नमस्कार मंडळी, 11 ऑगस्टपासून झी मराठीवर विन दोघातली ही तुटेना ही मालिका प्रसारित झाली. या मालिकेमध्ये अभिनेत्री तेजश्री प्रधान, अभिनेता सुबोध भावे यांच्यासोबत बरी मोठी स्टारकास्ट पाहायला मिळते. नुकतेच या मालिकेचे दोन भाग प्रदर्शित झाले. हे दोन्ही भाग संपल्यानंतर झी मराठीने सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत चाहत्यांना विचारलं होतं की हे दोन्ही भाग कसे वाटले. हे दोन्ही भाग पाहिल्यानंतर चाहत्यांनी आनंद व्यक्त केलाय. खूपच सुंदर होते, झकास, खूप छान, अप्रतिम, ऑसम, सुंदर, खूपच भारी अशा कमेंट्स झी मराठीने शेअर केलेल्या पोस्टवर नेटकऱ्यांच्या पाहायला मिळत आहेत. सगळेच कॅरेक्टर भारी होते असे कमेंट्स पाहायला मिळाले. तर एका नेटकऱ्याने सुबोध भावेच्या ॲक्टिंगची सराहना केली आहे. शोषित, समजूतदार समर राजवाडे ही व्यक्तिरेखा सुबोधने खूपच छान साकारले असं एका नेटकऱ्याने लिहिलं आहे. दरम्यान झी मराठीने शेअर केलेल्या पोस्टखाली बऱ्याचशा नेटकऱ्यांनी त्यांना ही मालिका आवडल्याचं कळवलं आहे. तर तुम्हाला झी मराठीवर नव्यानं दाखल झालेली विन दोघातली ही तुटेना या मालिकेबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.